शमुवेलच्या पहिल्या पुस्तकातून घेतलेले वाचन. परमेश्वराने शमुवेलास म्हटले, मी शौलास इस्राएलाच्या राज्यपदावरून जुगारून दिले आहे, तर तू त्याच्यासाठी कोठवर शोक करीत राहणार? शिंगात तेल भरून चल, मी तुला बेथलेहेमकर इशाय याच्याकडे पाठवतो, कारण मी त्याच्या एका पुत्रास माझ्याकरिता राजा निवडले आहे. शमुवेल म्हणाला, मी जाऊ कसा? शौलाने हे ऐकले तर तो मला जीवे मारील. तेव्हा परमेश्वर म्हणाला, तू आपल्या बरोबर एक कालवड घेऊन जा आणि सांग, मी परमेश्वरा प्रित्यर्थ यज्ञ करावयास आलो आहे. मग यज्ञास येण्याचे इशायास आमंत्रण कर, म्हणजे तुला काय करावयाचे ते मी सांगेन. मी तुला सांगेन त्याला तू माझ्यासाठी अभिषेक कर. परमेश्वराच्या सांगण्याप्रमाणे शमुवेलाने केले आणि तो बेथलेहेमास गेला. तेव्हा त्या नगरातले वडीलजन थरथर कापत त्याला भेटावयास आले आणि त्यांनी त्यास विचारले, आपण स्नेहभावाने आला आहात काय? तो म्हणाला, मी स्नेहभावाने आलो आहे. मी परमेश्वराप्रित्यर्थ यज्ञ करण्यास आलो आहे. तुम्ही शुद्ध होऊन माझ्याबरोबर यज्ञास या. त्याने इशाय आणि त्याचे पुत्र यांस पवित्र होऊन यज्ञास येण्याचे आमंत्रण दिले. ते आले तेव्हा त्याने अलियाबास न्याहाळून पाहून म्हटले, परमेश्वरासमोर आलेला हाच परमेश्वराचा अभिषिक्त होय. पण परमेश्वराने शमुवेलास म्हटले, तू त्याच्या स्वरूपावर अथवा त्याच्या शरीराच्या उंच काठीवर जाऊ नको, कारण मी त्याला नापसंत केले आहे. परमेश्वराचे पाहणे मानवासारखे नसते. मानव बाहेरचे रूप पाहतो, पण परमेश्वर हृदय पाहतो.
मग इशायाने अबीनादाबास बोलावून शमुवेला पुढून चालवले. पण शमुवेल म्हणाला, परमेश्वराला हाही पसंत नाही. मग इशायाने शम्मा यास त्याच्या पुढून चालवले. पण शमुवेल म्हणाला, परमेश्वराला हाही पसंत नाही. या प्रकारे इशायाने आपले 7 पुत्र शमुवेला पुढून चालवले. शमुवेलाने इशायास म्हटले, यांतला कोणीही परमेश्वराने पसंत केला नाही. शमुवेलाने इशायास विचारले, तुझे सर्व पुत्र हजर आहेत काय? तो म्हणाला, एक सर्वात धाकटा राहिला आहे, तो पहा शेरढे मेंढरे राखीत आहे. तेव्हा शमुवेल इशायास म्हणाला, त्याला बोलावणे पाठवून आण, तो येईपर्यंत आम्ही भोजनास बसणार नाही. त्याने बोलावणे पाठवून त्यास आणले. त्याचा वर्ण तांबूस, डोळे सुंदर आणि स्वरूप मनोहर होते. तेव्हा परमेश्वराने त्यास म्हटले, उठ, त्यास अभिषेक कर, हाच तो आहे. मग शमुवेलाने तेलाचे शिंग हाती घेऊन त्याच्या भावांमध्ये त्यास अभिषेक केला आणि त्या दिवसापासून पुढे परमेश्वराचा आत्मा दाविदाच्या ठाई जोराने संचारू लागला. नंतर शमुवेल उठून रामा येथे गेला. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू एके शब्बात दिवशी शेतांमधून जात असताना त्याचे शिष्य वाटेने कणसे मोडू लागले. तेव्हा परुशी त्याला म्हणाले, पहा, शब्बात दिवशी करू नये ते हे का करतात? तो त्यांना म्हणाला, दाविदाला गरज पडली म्हणजे त्याला आणि त्याच्याबरोबर असलेल्यांना भूक लागली तेव्हा त्याने काय केले?
अबियाथार प्रमुख याजक असता तो देवाच्या मंदिरात कसा गेला आणि याजकांशिवाय कोणीही खाऊ नये त्या समर्पित भाकरी त्याने खाल्ल्या आणि आपल्या बरोबर असलेल्यांनाही कशा खावयास दिल्या, हे तुम्ही कधी वाचले नाही काय? आणखी तो त्यांना म्हणाला, शब्बात मनुष्यासाठी केलेला आहे, मनुष्य शब्बातासाठी केलेला नाही. म्हणून मनुष्याचा पुत्र शब्बाताचाही प्रभू आहे. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.